C MARATHI, चर्चाही होणारच.
आषाढी वारीनिमित्त मांजरी मार्गे गोवा राज्यातील निवोली येथील वारकरी संप्रदायाच्या दिंडीचं मांजरी येथे भव्य प्रमाणात स्वागत करण्यात आलं. वारीतील सुमारे 250 वारकऱ्यांना शुद्ध पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, प्रत्येक वारकऱ्याला एनर्जी ड्रिंक मांजरी येथील अद्विक मेडिकल स्टोअरचे मालक अभयकुमार समाज यांनी मोफत वाटप करण्यात आलं. यावेळी गोवा राज्यातील निवोली येथील वारकरी राजू गवस बोलताना म्हणाले की येत्या 22 वर्षापासून आपण पंढरपूरच्या विठ्ठलाची वारी करत असून वारी करत असताना कोणती अडचण निर्माण झाली नाही. जर का अडचण निर्माण झाली तर स्थानिक नागरिकांनी आम्हाला सहकार्य करून आमचे सर्व कष्ट दूर करण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करतात. असाच हा उपक्रम व वारकऱ्यांच्या शरीराची काळजी घेण्यासाठी नसलापूर तालुका रायबाग येथील रहिवासी व सध्या मांजरी येथे असलेल्या अद्विक मेडिकल स्टोअरचे मालक अभयकुमार सामाजी हे व्यवसायानं उद्योजक असले तरी आम्हा वारकऱ्यांच्या सोयीसाठी त्यांनी गेल्या अनेक वर्षापासून आम्हाला शुद्ध पिण्याच्या पाण्याचा पुरवठा, औषधोपचार, वारकऱ्यांच्या आरोग्यासाठी एनर्जी ड्रिंक वर्षाला मोफत देत असून पुढील त्यांना अशीच सेवा करण्याची विठ्ठलाने संधी देवो हीच अपेक्षा आपण व्यक्त करतोय. यावेळी चेतन कुंभार, बाबासाहेब सदलगे, अली तांबट, राजू कोळी, हजरत अली पानारी, संतोष कुमार कामात, तात्यासाहेब कामात यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. आषाढी वारीनिमित्त गोवा राज्यातील निवोली येथील वारकरी पंढरपूरला जात असताना मांजरी येथे त्यांना मोफत औषधोपचार, शुद्ध पिण्याचा पाण्याचा पुरवठा, एनर्जी ड्रिंक्स वितरण करत असताना अभयकुमार सामाजे, चेतन कुंभार व इतर मान्यवर. C मराठीसाठी इंगळीहून राजू कोळी.